अ, मित्रांनो, कापसाची दाटी झाल्यामुळं अशा प्रकारे जे काही कापसाचे बोंड आहेत अ, तर ते जमिनीच्या साईडचे बरं का, जमिनीच्या साईडचे जे आहेत अ, तर ते सडू शकतात. तर मित्रांनो, हे बोंड सडू नये याच्यासाठी काय उपाययोजना आपण करू शकतो? मित्रांनो, एकतर म्हणजे सारखा कंटिन्यू पाऊस, ढगाळ वातावरण जर राहिलं तर निश्चितच जमिनीपर्यंत जो काही सूर्यप्रकाश आहे तर तो पोहोचत नाही आणि एकंदरीत हे जे बोंड आहेत तर ते अशा प्रकारे अ, सडू शकतात. याला बॉल रॉट म्हणतात. आणि एकंदरीत याच्यातल्या कापसाचा जरी विचार केला तर तो पूर्णपणे काळा पडलेला असतो. तर याच्यासाठी एकदम अ, स्वस्त उपाययोजना मी तुम्हाला सांगतो, अ, ज्याच्यामध्ये मित्रांनो ब्ल्यू कॉपर, कॉपर ऑक्झिक्लोराईड पन्नास टक्के हा घटक आहे. तर तुम्ही ब्ल्यू कॉपरचा फवारणीमध्ये वापर करा, चाळीस ग्राम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी आणि याच्यासोबतच स्ट्रेप्टोसायक्लिन एक ग्राम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. अशा प्रकारे तुम्ही या बुरशीनाशकाची फवारणी करा आणि जेणेकरून हा जो काही रोग आहे बोंडसडीचा तर तो आपल्याला कुठं जागेवरती स्टॉप झालेला पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, एकंदरीत कापसाची जास्त दाटी होऊ नका, होऊ देऊ नका. आपली जमिनीचा प्रकार कसा आहे, काळाटीची जमीन आहे का, भुरकाट जमिनी आहे का, त्या पद्धतीनं आपल्याला कापसाची जी लागवड आहे तर ती करणं गरजेचं आहे. आता या कापसाचा जर विचार केला तर आज या कापसाला सत्तर साठ सत्तर जे बोंड आहेत तर ते परिपक्व असल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. आणि लागवडीच्या अंतराचा जर विचार केला तर एक पाच फुटाच्या आसपास पाच बाय दोन या अंतराने या कापसाची लागवड केलेली होती, तरीसुद्धा जो काही दडपा आहे आपल्या कापूस पिकामध्ये तर तो झाला.